नमस्कार मंडळी, Akshata Kitchen marathi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे अगदी झटपट प्रसादासाठी रव्याचे लाडू. अगदीच दहा मिनिटात बनवून तयार होतात आणि टेस्टला देखील अप्रतिम. चला तर लगेचच रेसिपीकडे वळूया. सर्वप्रथम आपल्याला इथे घ्यायचं आहे एक चम्मच साजूक तूप. तर मोठा इथे चम्मचने एक चम्मच तूप घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे एक वाटी रवा. एक वाटी रवामध्ये साधारणतः सहा ते सात लाडू आरामात बनवून तयार होतात. जर तुम्हाला अगदी जास्त लाडू तयार करायचे आहेत तर तुम्ही दोन वाटी रवासुद्धा घेऊ शकता. त्यानंतर अगदीच मध्यम आचेवरती आपल्याला रव्याला छान प्रकारे भाजून घ्यायचे. थोडी वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता जो आपला रवा आहे तो छान प्रकारे भाजून झालेला आहे. थोडा असा लालसर कलर आलेला आहे आणि सुगंध देखील फार छान येईल. तर अशाच प्रकारे आपला जो रवा आहे तो इथे भाजून झालेला आहे. त्यानंतर पुन्हा त्याच कढाईमध्ये आपल्याला इथे घ्यायची आहे एक वाटी साखर. एक वाटी रव्याला एक वाटी साखर घ्यायची आहे व अर्धी वाटी पाणी घालायचे. त्यानंतर अगदीच मध्यम आचेवरती आपल्याला ह्या साखरला विरघळू द्यायचे व याचा पाक तयार करून घ्यायचे. अगदी दोन ते तीन मिनटं आपण याला होऊ देणार आहोत आणि थोडा असा गॅसचा फ्लेम वाढवून घ्यायचे आणि एक उकळी घेऊन घ्यायची. आणि थोडी वेळानंतर तुम्ही इथे लगेच बघू शकता जो आपला पाक आहे तो असा चिकट होईल आणि असा त्याचे तार तुटतील. तर थोडं असं हाताला घेऊन आपल्याला बघायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे तार तुटतोय म्हणजे आपला पाक इथे तयार आहे. त्यानंतर आता या स्टेजवरती आपण गॅसचा फ्लेम बंद करून देणार आहोत आणि पुढची जी प्रोसेस आहे ती आपण गॅसची फ्लेम बंद करूनच करणार आहोत. तर जो रवा आपण इथे सुरुवातीला भाजून घेतलेला होता तो मी या पाकामध्ये छान प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर फ्लेवरसाठी मी यामध्ये घालते अर्धा चम्मच विलायची पावडर आणि त्यानंतर मी यात घालते काही सुके मेवे. ड्रायफ्रूट्स यामध्ये मी घेतलेले आहेत काजू, बदाम आणि थोडे असे किशमिश. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर या सर्व साहित्यांना छान प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. अगदी सोपी रेसिपी आहे. जर कोणीसुद्धा फर्स्ट टाईम बनवायला घेतली तरीसुद्धा आरामात हे बनवू शकतात. अगदी नो फेल रेसिपी आहे. त्यानंतर सर्व साहित्याला मिक्स करून घेतल्यानंतर आपण यावरती झाकण ठेवून याची वाफ काढून घेऊया. तर थोडी वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता जो आपला रवा आहे तो छान प्रकारे इथे पाकामध्ये मुरलेला आहे. त्यानंतर आता आपण लाडू बनवायला घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता जो आपला रवा आहे तो इथे छान प्रकारे मुरलेला आहे आणि थोडासा नरम लच्चच आहे. तर आता आपल्याला लगेचच इथे गरम असतानाच लाडू बांधायला घ्यायचे आहेत. जर तुम्हाला जर थोडा वेळ झाला किंवा तुम्ही जास्त वेळ यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि थोडं जर कडक झालं आहे हे सारण तर तुम्ही यामध्ये दूध घालू शकता किंवा दुधाची साय घालू शकता.
आणि लगेचच लाडू बनवून घेऊ शकता. तर इथे मी हे सारण गरम असतानाच लाडू बांधायला घेतलेले आहेत आणि सारण जर जास्तच गरम असेल तर हाताला थोडंफार आपल्याला पाणी घ्यायचं, पाणी लावून घ्यायचे आणि लाडू बांधायला घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता अशा छोट्या छोट्या शेपमध्ये मी इथे गोल आकारामध्ये लाडू बांधून घेतलेले आहेत आणि अशाच प्रकारे आता मी इथे सर्व लाडू बांधून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी झटपट प्रकारे आपले इथे लाडू बनवून झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. पुन्हा भेटूया अशाच खूप छान रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.